नमस्ते. आज आपण झोपण्याच्या आधी करायचे स्ट्रेचिंगचे थोडेफार प्रकार आणि दीर्घ श्वसन बघणार आहोत. झोपण्याच्या आधी जास्त स्ट्रेचिंग किंवा जास्त एक्सरसाइज करायची गरज नसते, कारण त्यानंतर आपल्याला झोपायचं असतं आणि दीर्घ श्वसन केल्यामुळे काय होतं, शांत झोप लागायला मदत होते. आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी साधी मांडी घालून बसायचे, पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. दोन्ही हाताची बोटे एकमेकांमध्ये अडकवायची, हात उलटे करून वर न्यायचे, वरच्या बाजूने हातांना ताण द्यायचा आहे, जास्तीत जास्त ताण द्यायचा आहे. त्याच्यानंतर डावीकडे आणि उजवीकडे बेंड व्हायचे. दोन, तीन आणि चार. सरळ आणि सावकाश हात खाली घ्यायचे. त्याच्यानंतर मानेचे स्नायू रिलॅक्स करायचे आहे. मानेच्या थोड्याफार हालचाली आपण करूया. सावकाश मान समोर, मागे, समोर, मागे, सरळ. आता डावीकडे उजवीकडे, डावीकडे उजवीकडे, डावीकडे आणि उजवीकडे. सरळ. मानेपासून शोल्डरपर्यंत हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. या भागातले स्नायू आपल्याला रिलॅक्स करायचे. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला थोडंसं कमरेतून डावीकडे आणि उजवीकडे फिरवून घ्यायचं. एक, दोन, तीन, चार. त्याच्यानंतर पाय समोर सरळ, पाय गुडघ्यामध्ये वाकून छातीजवळ घ्यायचे. एक, दोन. एक गोष्ट लक्षात ठेवायची की झोपण्याच्या आधी दोन ते अडीच तास आपलं जेवण झालेलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या पोटावर अनावश्यक दाब येत नाही. रिलॅक्स. आता पाय गुडघ्यावर ठेवायचा आहे आणि घोट्यातून पाय गोल फिरवायचा आहे. हाताच्या बोटांनी पायाची बोटे पकडायची, सावकाश गोल फिरवायचा आहे. दोन, तीन. उलट दिशेने एक, दोन, तीन. पायाचा तळवा थोडा दाबून घ्यायचा आहे, रिलॅक्स करायचा आहे.
त्याच्यानंतर दुसरा पाय, हाताच्या बोटांनी पायाची बोटे पकडायची आणि गोट्यातून पाय सावकाश गोल फिरवायचे. तीन, एक, दोन, तीन. रिलॅक्स. त्याच्यानंतर परत साधी मांडी घालून आपण आता दीर्घ श्वसन करणार आहोत. एकतर दहा ते अकरा राऊंड दीर्घ श्वसनचे करा किंवा दहा ते अकरा ओंकार म्हटले तरी चालेल. ओंकार कसे म्हणायचे याचा व्हिडिओ मी आधीच चॅनलवर टाकलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. तर आता आपण दीर्घ श्वसन करूया. साधी मांडी घालायची आहे, शोल्डर रिलॅक्स, पाठीचा कणा सरळ आणि हाताची ध्यान मुद्रा ठेवायची. श्वासाचा कोणता पण व्यायाम करताना, प्राणायाम करताना पाठीचा कणा सरळ राहील याच्याकडे लक्ष द्यायचे. आधी घेतलेला श्वास पूर्णपणे सोडायचा आहे. नवीन श्वास घ्यायचा आहे, सावकाश सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सावकाश सोडा. दीर्घ श्वसन करताना पूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करायचे, त्याच्यामुळे आपलं मन स्थिर आणि शांत व्हायला मदत होते आणि मेंदू देखील शांत होतो, त्याच्यामुळे झोपही व्यवस्थित लागते. दीर्घ श्वसन करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की श्वास घेताना आपलं पोट थोडं बाहेर आलं पाहिजे आणि श्वास एकदम हळूहळू सोडायचा आहे आणि श्वास सोडताना पोट आतमध्ये गेलं पाहिजे. तर हे थोडेसे एक्सरसाइज आणि दीर्घ श्वसन आपण झोपण्यापूर्वी करायचं आहे.